हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे. मागील आठवड्यात आपण पाहिलं की सखीच्या स्वयंवराची बातमी सगळीकडे जंगलातील वनव्यासारखी पसरली आणि याचाच फायदा सरकारने उचलला. सरकारने आपले गुंड सखीच्या मागावर पाठवले, परंतु कान्हाने सखीला वाचवलं. पण या सगळ्यामुळे सखी चांगलीच घाबरली. मी स्वयंवराचा जो काही निर्णय घेतलाय तो चुकीचा तर नाहीये ना? मी हा निर्णय घेऊन खूप मोठी चूक तर केली नाहीये ना, अशी तिला भीती वाटली. आणि सरकारचा प्लॅन यशस्वी होणार असं वाटत असतानाच सखीला दाभाडे मावशीचं बोलणं आठवलं. दाभाडे मावशीने तिला समजावून सांगितलं होतं की तू जो काही निर्णय घेतलाय तो एकदम योग्य आहे, कारण तू तुझ्या बाबांसारखीच आहे. तुझे बाबा हे सुद्धा खूप दूरदृष्टीवान होते, त्यांना सगळं समजायचं, ते शांतपणे विचार करायचे आणि जो काही निर्णय घ्यायचे त्या निर्णयावर अभ्यास करून तो निर्णय यशस्वी करण्याचा प्रयत्न करायचे. तूही त्यांच्यासारखीच आहे, त्यामुळे तू हा निर्णय घेतलाय तर नक्कीच तो योग्य असेल. फक्त तुला या निर्णयाबद्दल सगळं काही ठरवावं लागेल, चांगलं प्लॅनिंग करावं लागेल, म्हणजेच तुझा स्वयंवर नक्कीच यशस्वी होईल. त्यामुळे सखीला वाटलं की आपण स्वयंवराचा निर्णय घेऊन काहीही चूक केलेली नाहीये आणि मग तिने आपल्या स्वयंवराची तयारी सुरू केली. पण घरातील सगळ्यांना असं वाटतंय की सखीने स्वयंवराचं जे प्लॅनिंग केलंय तिच्या गोल्डन डायरीमध्ये लिहून ठेवलंय आणि एकदा काही गोल्डन डायरी आपल्या हाती लागली मग सखीच्या स्वयंवराबद्दल सगळी माहिती आपल्याला मिळेल आणि सखीचा होणारा नवरा हा आपल्या मर्जीतील असावा अशी प्रत्येकाची इच्छा आहे. सरकारपासून मीनाक्षी, परशुराम आणि उर्मिला यांना सुद्धा असंच वाटतंय की सखीचं लग्न त्याच मुलाशी व्हावं आणि आपल्या हाताखाली तो मुलगा असला म्हणजे संपूर्ण प्रॉपर्टीचे मालक आपण बनू, पुढचे सरकार या प्रॉपर्टीचे सरकार आपण बनू, यासाठी घरातील सगळेजण प्रयत्न करताय. सरकारने तर यासाठी कान्हाला सुद्धा कामाला लावलंय, कान्हाला सुपारीच देऊन टाकलीये की तुला सखीच्या स्वयंवरात भाग घ्यायचाय आणि तिच्याशी लग्न करायचंय. पण कान्हा मात्र वेगळ्याच उद्देशाने आलाय. कान्हाला फक्त सरकारच्या घरातील माणूस व्हायचं होतं, सरकारच्या मर्जीतलं व्हायचं होतं. त्याला कदाचित सरकारच्या संपूर्ण कुटुंबाचा बदला घ्यायचा आहे, त्यासाठी तो सखीचा ड्रायव्हर बनला होता. पण त्याला आता सखीशी लग्न करण्याची, तिचा नवरा बनण्याची आणि सरकारचा जावई बनण्याची आपसूक संधी मिळाली आहे आणि ही संधी तो काही सोडायला तयार नाहीये. म्हणजे एकूणच आता सरकार, सखी आणि कान्हा हे तिघेही वेगवेगळ्या दिशेने पळत आहे. प्रत्येकाची उद्दिष्ट वेगळी आहे.
सरकारला संपूर्ण कामत एम्पायरची मालकीण बनायची आहे. संपूर्ण कामत एम्पायर तिच्या नावावर असायला हवंय. दुसरीकडे सखीला तिच्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचंय, पोलीस बनायचंय. तर तिसरीकडे कान्हाला मात्र आपलं उद्दिष्ट पूर्ण करायचंय, कामत कुटुंबाचा बदला घ्यायचा आहे. त्याच्या रूममध्ये कपाटात संपूर्ण कामत कुटुंबियांचे फोटो होते, सगळ्यांवर फुल्या मारलेल्या होत्या. म्हणजे त्याच्या मनात यांच्याविषयी राग आहे. त्याच्यासुद्धा भूतकाळात नक्कीच असं काहीतरी घडलं असेल ज्यामुळे त्याला कामत कुटुंबियांचा राग आहे आणि त्यांचा बदला घ्यायचा आहे. पण त्याचं उद्दिष्ट नेमकं काय आहे हे आपल्याला माहीत नाहीये. मग येणाऱ्या एपिसोडमध्ये काय घडणार? तर पुढील काही एपिसोडमध्ये आपण पाहू की सखीच्या स्वयंवराला सुरुवात होईल. लवकरच तिच्या स्वयंवराचे रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू होतील आणि सहा हजार करोडची मालकीण म्हटल्यावर देशभरातून लाखो लोक, लाखो मुलं तिच्या स्वयंवरात भाग घेतील, ॲप्लिकेशन पाठवतील आणि या सगळ्यामध्ये कान्हा आणि विकी हे दोघे सुद्धा भाग घेणार आणि शेवटपर्यंत यांच्यातच स्पर्धा रंगेल एवढं मात्र नक्की. सखीला कान्हाबद्दल कोणतंही प्रेम नाहीये. उलट कान्हा सरकारचा माणूस आहे, तो सरकारची स्वामीभक्ती करतो असं कान्हाबद्दल सखीला समजलंय. त्यामुळे तिच्या मनात कान्हाविषयी रागच आहे आणि ती कान्हाला चांगलाच धडा शिकवणार आहे. त्याचबरोबर जेव्हा कान्हा हा स्वयंवरामध्ये उतरेल तेव्हा सुद्धा वाट त्याच्यासाठी सोपी नसेल एवढं मात्र नक्की. एकूणच lapandav या मालिकेमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. सखीच्या स्वयंवरामध्ये तर खूपच मजा येईल एवढं मात्र नक्की. कान्हा सखीचा नवरा बनणार, परंतु या स्वयंवरात त्याला अनेक संकटांना तोंड द्यावं लागेल. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना सखीचं स्वयंवर पाहण्यासाठी आणि त्यानंतर या मालिकेत काय काय ट्विस्ट आहेत हे पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.